आठविता देवचंदता तुझ आठविता.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय कटफळला शूटिंगसाठी, गाण्याचं शूट. लागतंय का नाही गाणं?
नकळत.
शूटिंग बंद झाल्या आणि गाणं चालू केलंय.
कसा डायरेक्टर करावा.
तुम्ही मला गाणं चालू करत म्हणलं नाही, त्यामुळे म्हणलं.
व्हेरी नाईस. संध्याकाळी जाताना त्याला बोलूया.
भंडारा खायला.
मला कोण गाणं चालू करत नाही म्हणलं, म्हणून म्हणलं सगळं करा, सगळं झालं.
आय, कसल्या मार रानात आणले बघा मामानी. घरी असा मेकअप केला आणि त्याला सगळा मेकअप उतरून गेला. मामीचा अजून सीन बाकी. तिकडे बघा मामी थांबल्यात.
कट कट आला हा सीन.
एक नंबर.
हल्ले बघू नको, डोळा पुढे ठेव.
आता तरी लावला गाणं.
एवढ्या पटापटा असतं का? चल माग. सना सना गुरं हाकाय लागल्या म्हणे.
ही आलतेत ना मागणं.
माझ्या हातात कॅमेरा, डोळे पुढे तर चलतोय माग.
त्याला घ्या.
म्युझिक डायरेक्ट ते असं गाणं लावतोय.
अरे तुम्ही चुकले म्हणून मी आता गाणं लावतोय.
बस आता राऊंड हाणणार आहे तुम्हाला मी दोघांना. ओके, माझ्या माग माग पहा.
आम्ही कुठल्या कोपऱ्यात जाऊ? ए माग माग.
रोलिंग, ऍक्शन.
हृदयात स्वप्नात नकळत
हू,
जाऊ लांब लॉंगला.
आलास मना.
लांब आता.
जा लांब.
थांबवा म्युझिक डायरेक्टर, थांबवा.
म्युझिक डायरेक्टर थांबा.
गाण्याचा आवाज आता चालू मला.
इकडे यायचं ना.
नाही, तू इकडून घ्यायचं तसं. हा, हात आत सागर तू इथं लगे तू तू लगे एक पाऊल पुढे यायचं, हातात हात द्यायचा.
असं होय.
जीव गुंतला तुझ्यात, ही जी आहे ना ही करून हे असं करायचं आणि हे मान इथं ठेवायची.
हम्म.
जीव गुंतला तुझ्यात, हे आपल्याला एवढे तीन शब्द काढून घ्यायचे. देहात तू हातात, जीव गुंतला तुझ्यात.
जीव गुंतला.
ओके, एवढ्या एका शॉटला हे होईल.
हम्म हम्म हा होतोय.
करा बरं प्रॅक्टिस, मला दा करून दाखवा.
पाणी कोणाला प्यायचंय? प्या अगोदर.
मला
मीच प्यायला.
गाणं म्हण. गाण्या ऍक्शन. देहात नाही, तुम्ही काय म्हणला? एक मिनिट थांबा, ऐकून
प्रॅक्टिस करू द्या की. हा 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 बरं, हा सांगा.
दे. हातात एवढं म्हणतो, मिठी मारली फार नुसतं दे हात तू हातात तवर इथंच आहे.
हातापासून.
हा, साता जन्माचा तवर मला वेळ भेटतो असा कॅमेरा घेऊन पुढे
हा.
जीव गुंतला
यायला. हम्म हा, पुन्हा एकदा रेडी, ऍक्शन.
काय?
घे. देहात हातात जीव गुंतला तुझ्यात साता.
शूटिंगला आलो बाहेर. का? बर बर.
पुढं चला, येते पुढं चलत या ना पुढं
हे फुलं
हम्म, जाऊ संध्याकाळी.
जुळलं लगे जागा थांबून मिठी मारायची.
बरं.
अं, हा ओके.
नाही माझं तोंड इकडे.
हम्म, हो.
हा, तुझं तोंड कॅमेराला बरं, तेवढंच वेळ. ओके, बाटली उचला फ्रेम मधले. पाणी पाया जरा बरं का.
बोल की दादा.
इकडे बघा आता मामाचं मामाचं शूट लागले आणि असलं खतरनाक ऊन आहे ना, आणि त्यातनं मामाने इकडे असतं माळ रानात आणलंय. इथं तर नाही एक झाड आहे, नाही काही सुद्धा नाही बघा. लय ऊन लागतंय, कुठं थांबावं सावलीला. इकडे आले आम्ही शूटिंगला, गाण्याचं शूटिंग होतं. चार दिवस झाले मी इकडंच आहे आणि शेवटी फायनल आज शूटिंग लागले. तर ती पण आलोय आम्ही दुपारी दीड वाजता, जेवण वगैरे केलं आणि इकडं आलोय. तर आता गाडीत बसलेली मी, यांचं इकडं शूटिंग चालू होतं. हे बघा माळरान.
खाली झोपलेलं दिसत नाही.
तर मगाशी तर आप्पा आलं, कृष्णाला पिवळा घेऊन गेलं. म्हणलं की इतकं ऊन आहे आणि इथं उन्हात लेकरांना आणलंय, घेऊन गेलं बघा. तर बघा शंभू लावते गाणे आणि शनी चालू आहे शूटिंग. तर बघा आता रानात माझं शूट संपलं आणि आता आम्ही आलोय कटफळच्या मंदिरावर. तर इथं मामा नेहमी शूटिंग करते. तर इकडं बसले शंभू, इकडं मामी. तर कारण आता मामींचा सीन आहे, चप्पल मंदिराच्या पाठीमागे ठेवलेली पण आणलं हातात.
तिकडून आलतो म्हणून उचलून घेऊन आले हातात.
हे बघा तो काही मंदिर आहे बघा कटफळचं. तर बघा कसलं भारी. इकडं आहे हत्ती. नाही मामीने चप्पल हातात आणली. हे बघा असं मंदिर आहे. किती भारी गुलाबाचे फुले आहेत बघा. घ्यायचं काय? <laughs> एकच घ्यायचं बाई, नको घ्यायला. सीसीटीव्ही तिथं. इकडे बघा मोगऱ्याची. वाव, कढीपत्ता पण आहे काय तिकडे बघा शूटिंग चालले मामाचं आणि मामीचं.
इकडं बघा शंभू कसं करतोय.
रेडी का?
अरे काय करतोय? शूटिंग चालू आहे इकडं.
फायनली शूट झालं नाही.
झालं नाही सध्याचं शूटिंग झाले आणि आता निघालो बघा घरी. लय कंटाळा आलाय. संध्याकाळचे सात वाजत आले तर आणि इकडं कॅमेरा पॅकिंग चालू आहे. तर चला आता जाऊ घरी आणि राहिलेली शूटिंग कधी करायचंय काय माहिती है ना. यस चला आता निघू घरी.
काय ती राडा,
काय म्हणता?
किती राडा काही.
किती राड आहे बघा. आल्या आल्या मामींकडे ही काम लागलंय सगळं. किचन सकाळी ना किचन मध्ये सगळ्यांना औषध मारलेलं.
पेस्ट कंट्रोल केलं, पेस्ट कंट्रोल.
हा होय.
मला बी म्हणायला वगैरे काय
<laughs> असू द्या असू द्या. तर काय झालं तर कॉक्रोच झालं ना वाटतं, झुरळ झुरळ झालती त्यामुळं.
झुरळ आपल्या भाषेत कॉक्रोच. ती मी दुपारी म्हणली म्हणून म्हणताय काय?
हा त्यामुळे बघा सगळी रूम आता स्वच्छ केली मामीने आल्या आल्या.
तनिषा मामीचा फोन आलता म्हणून म्हणले होते.
होय
ती ती कॉक्रोच म्हणती ना.
असू द्या असू द्या. मामीने आल्या आल्या ही सगळं रूम स्वच्छ केली आणि आता आणलेत बघा मास है ना. मास करायचं परत अजून हे सगळं धुवून घ्यायचं आहे ना.
आता सकाळी येणार दोन, आता नाही.
<laughs> मामीला लय वैताग आले कारण आज सकाळपासून म्हणजे सकाळपासून नाही दुपारपासून शूटिंग होतं उन्हात आणतच ती पण.
आता नाही.
दमानी दमानी बेसिंगला आता फार मारता का?
अहो मारत नाही घासते ठसा ठसा.
असू द्या चला.